हाय, हॅलो, नमस्कार ताईंनो, मी मधु तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. चला तर मग आज आहे धनत्रयोदशी आणि मी पण आज धनत्रयोदशीची पूजा मांडणी वगैरे करते आणि तुम्हाला माझा व्हिडिओ दाखवते, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृतकलशहस्ताय सर्वभयविनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. ताईनो एक पाट घेतला मी, त्यावर लाल वस्त्र टाकून घेतलं, भगवान धन्वंतरीचा फोटो ठेवला, आधी पूजाचा आधी तुपाचा दिवा लावून घेतला आणि मग पूजेला सुरुवात केली. दिव्याच्या साक्षीने आपण पूजेला सुरुवात करायची असते. भगवान धन्वंतरी देवाच्या उजव्या हाताच्या हाताला कलशाची स्थापना केली. कलशामध्ये पाणी, गंध, अक्षदा, फूल, एक रुपयाचं नाणं, नागलीची पाच पानं ठेवून त्यावर नारळ ठेवून तांदळाच्या राशीवर घटाची स्थापना केली. घटाला घटाला मी स्वास्तिक पण काढून घेतलं गंधाने आणि मग त्याची स्थापना करून घेतली. त्यानंतर आचमन करत असता करताना डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि भगवान विष्णूचे चोवीस नाव घेऊ शकता, पण मी तीनच घेतले. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः आणि नंतर ओम विष्णवे नमे नमः म्हणून ते पाणी ताटात सोडून द्यायचं. आणि नंतर संकल्प करायचा असतो ताईंनो, पण बहुतेक माझ्याकडनं तो व्हिडिओ सेव्ह नाही झाला. त्यानंतर ताईंनो तामणामध्ये गणपती बाप्पापासून सुरुवात करायची. गणपती बाप्पांचे मूर्ती घेऊन त्यावर दुधाने पाण्याने अभिषेक करा करायचा. ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणायचा. नंतर तो मंत्र म्हणून झाल्यानंतर कोणी कोणी हे पण म्हणतं, गणपती अथर्व शीर्षक पण म्हणतं, पण मी तोच मंत्र म्हटला. आणि नंतर तामणातून मूर्ती काढून घेतली, स्वच्छ वस्त्राने लाल वस्त्राने पुसून घेतली आणि त्या नागिरीच्या पानांवर मूर्तीची स्थापना करून घेतली.
नंतर तामणामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवायची. माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी श्रीयंत्राची पूजा केली. यंत्रावर अभिषेक केला श्रीसुक्त म्हणून. नंतर मी यंत्र स्वच्छ करून घेतलं वस्त्राने आणि विड्याच्या पानावर त्याची पण स्थापना करून घेतली ताईंनो. धन्वंतरी देवता, जिला आरोग्याची देवता म्हटलं जातं. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा त्यातून चौदा रत्ने बाहेर पडली होती. त्यात चंद्राचा भाऊ थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी देव हे पाचवे रत्न बाहेर पडले होते. तर ताईंनो, मी त्या धन्वंतरी भगवान देवाला गंध अक्षदा लावून घेतली, त्यांची पण पूजा करून घेतली आणि त्यांची स्थापना केली. नंतर धन्वंतरी देव हे आरोग्याची देवता आहे म्हणून मी आपल्या घरात जेवढं आयुर्वेदिक वस्तू आहे ते मी ठेवून घेतलं. विड्याच्या पानावर हळकुंड, आलं, दालचिनी, मिरे, लवंग आणि तुळशीची पाने पूजा करून घेतली. आणि नंतर हा हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतलं सगळ्यांना. आणि कुबेर यंत्राची पण पूजा केली ताईंनो मी. या दिवशी कुबेराची पण पूजा करायची असते. काय ज्यांच्याकडे कुबेर यंत्र नसतं ते सुपारी सुपारीच्या स्वरूपात म्हणजे सुपारी ठेवून त्याची पूजा करतात. माझ्याकडं होतं, मग मी कुबेर यंत्रच ठेवलं. बहुतेक तो व्हिडिओ माझ्याकडून सेव्ह नाही झाला ताईंनो, म्हणून मी तो ॲड नाही केला. नंतर मग फुला वगैरे ठेवून सगळी पूजा झाली आणि मग कडधान्यांची पूजा केली. कोणी तीन, कोणी पाच, सात असं कडधान्य ठेवतं. तर मग मी पण ठेवले आणि पूजा करून घेतली. तर मी पाच पाच कडधान्य ठेवले होते, म्हणजे पाच वाट्या ठेवल्या होत्या. त्या वाट्यांमध्ये मूग, हरभरे, अजून डाळ होती, तीळ होती, अजून धने ठेवले मी. आणि ताईंनो, मी गूळ ठेवायचा विसरली होती, तो व्हिडिओमध्ये नाही आला आहे. मी नंतर गूळ पण ठेवला होता या पूजेसाठी. आणि नंतर धूप दीप ओवाळून घेतला. आणि ताईंनो, मी पैसे वगैरे पण ठेवले होते. धनत्रयोदशीच होती, म्हटलं मग आता ठेवूया, पैसे पण ठेवले, धूप वगैरे ओवाळून घेतला. आणि नंतर मी तेरा कणकेचे दिवे पण बनवले होते ताईंनो. या दिवशी बनवत असतात, मग मी पण बनवले. आणि त्याच्या त्या यमदीपदान करायचंच होतं, म्हटलं मग हे तेरा दिव्यांचं पीठ आणि ते एकत्रच मळूया. मग मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि ते दिव्याचं पीठ मळून घेतल्यानंतर ते दिवे केले. ते दिवे मी देवाजवळ लावले आधी आणि पूजेजवळ ठेवले. नंतर मग मी ते सगळीकडे लावले नाही का, को दाराच्या समोर, परत फिल्टरजवळ ठेवलं, कोणी पाण्याजवळ ठेवतं, मग फिल्टरजवळ ठेवलं होतं आणि खिडकीवर, तुळशीजवळ असे मी सगळ्या ठिकाणी ठेवून घेतले ते दिवे आणि बाकीचे देवाजवळच ठेवले.
बोला जय जय बाप्पा, सुखाचं ठेवा. झाला.
आणि ताईंनो, ही पूजा झाल्यानंतर मी यमदीपदान केलं. ते मी डॉक्टर आल्यानंतर केलं होतं. म्हटलं जर आधीच दिवा लावला तर तो दिवा शांत होऊन जाईल, त्यांचं दर्शन नाही व्हायचं. मग मी ते आल्यानंतर यमदीपदान केलं. बाळांना पण त्यांचं दर्शन करून घेतलं दिव्याचं. अशी मी धनत्रयोदशीची पूजा केली ताईंनो. चला तर ताईंनो, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय. श्री स्वामी समर्थ.